उमेदवार डिक्लेअर का होत नाही असा प्रतिप्रश्न त्यांनी सुद्धा केला होता. आपण पाहतायत की आघाडीच्या उमेदवारांची घोषणा केल्यानंतर आघाडीमध्ये झालेली बिघाडी, त्यांच्यात असलेली बंडखोरी किंवा त्यांच्या नेत्याने एकमेकावर केलेली चिखलफेक ही संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहे. परंतु दुसरीकडे महायुतीकडे चर्चाचं सत्र सुरू असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, अत्यंत संयमाने प्रत्येक मतदारसंघावाईज असलेले इच्छुक किंवा इतर पक्षाची असलेली मागणी या दोघांचाही मेळ साधून, सर्वांशी संवाद साधून आता महायुतीच्या उमेदवाराची फायनल यादी तयार केलेली आहे. उद्या रामनवमी आहे आणि या सगळ्या उमेदवाराची घोषणा हे उद्या केल्या जाणार आहे अशी माझी माहिती आहे. म्हणून आता लढायचं आहे आणि जो संकल्प आम्ही केलेला आहे पंचेचाळीस प्लसचा, त्या संकल्पाच्या अनुषंगानं सर्वात महत्त्वाचं आज मनसेचे सर्वेसर्वा राज ठाकरे आमच्या बरोबर आहेत, या महायुतीमध्ये आहेत. यांच्या प्रचाराच्या सभेचा एक म्हणजे महायुतीच्या सर्व नेत्यांचा, पंतप्रधान तर आता सभा आता घेत आहेत, शहासाहेबांची सभा झालेली आहे, योगी आदिनाथ आदित्यनाथ सुद्धा तेवीस तारखेला खामगावला येत आहेत आणि अशा सगळ्या सभा, या सभाचा धडाका हा तुम्हाला बावीस तारखेपासून पुढे झाले चालू झालेला दिसणार आहे. खरा प्रचाराचे आणि काही जे चौथ्या टप्प्याचे जे फॉर्म भरणार आहेत तर मॅक्झिमम ते बावीस तारखेला फॉर्म भरले जाणार आहेत. म्हणून आता महायुती लढायला सज्ज झाली. आता प्रचाराचा जो अश्वमेध निघणार आहे तो महाविकास आघाडीच्या उमेदवाराचे डिपॉझिट जप्त केल्याशिवाय राहणार नाही. आणि एक दिलानं एक संघ होऊन, मग ते भाजप असो, ते राष्ट्रवादी अजितदादा असो, आम्ही शिवसेनावाले असो किंवा मनसे असो, एक दिलानं आणि जोमानं या प्रचारात उतरणार आहोत आणि याबद्दल कुणाला काही शंका असण्याचं काही कारण नाही.
एक गोष्ट यात मजेदार आहे, पण उद्या जाहीर करू, दोन दिवसांनी जाहीर करू, असं करून पूर्ण महिना घालवला हो.
सस्पेन्स राजकारणामध्ये असणं कधीही चांगलं, त्यामुळं जी उत्कंठा वाढते किंवा भविष्यामध्ये काही जे काही ह्या बंडखोरी किंवा एकमेकाबद्दलची नाराजगी या संदर्भामध्ये चर्चा होऊ नये, हा त्याचा मागचा खरा अर्थानं हेतू होता. आणि म्हणून आता उमेदवार घोषित होतील, कुणाला बदलण्याची वेळ येणार नाही आणि जे यादी डिक्लेअर होईल त्या टायमाला फक्त जल्लोष होईल.
बरं, तुमचे जे दोन उमेदवार तुम्ही बदलले, जी नामुष्की तुमच्यावर ओढवली, म्हणून हे सगळं आता खूप सोयीने किंवा काटेकोरपणे दाखवलं.
ना नामुष्की वगैरे नाही. आमच्याकडे जे उमेदवार दोन बदलले त्याबद्दल नामुष्की नाही, त्यांचा योग्य तो आदर सन्मान सुद्धा केलेला आहे, म्हणून आता तो तिढा आमच्यात राहिलेला नाही.
बरं, नवनीत राणा जे आहेत त्या म्हणतात की मोदींची हवा आहे, या फुग्यात कोणीही राहू नये. एवढी मोठी यंत्रणा असून दोन हजार एकोणीस मध्ये एक अपक्ष निवडून आली होती. बारा वाजेपर्यंत सर्व मतदान आपल्या बूथवर गेलं पाहिजे असं सांगताना ते म्हणलेत की मोदींची हवा या फुग्यात कोणी राहू नये.
ओव्हर कॉन्फिडन्स ज्याला म्हणतात त्या ओव्हर कॉन्फिडन्समध्ये कोणी राहू नये असं त्या नवनीत राणाचं म्हणणं असावं, हे सत्य आहे. मोदी साहेबांनी सुद्धा त्यांच्या मुलाखतीमध्ये सांगितलंय की सगळं उन्हाळ्याच्या दिवस असताना अनेक लोकांना मतदान करण्याची इच्छा असते, पण उन्हामुळे बाहेर निघत नाही, तर लवकरात लवकर मतदान सर्वांनी करावं असं आव्हान नरेंद्र मोदी साहेबांनी सुद्धा केलेलं आहे.
नाही, मुद्दा हा आहे की मोदींची हवा आहे, या फुग्यात कोणी राहू नये, मोदींना आव्हान आहे हा.
मोदींची हवा आहे या फुग्यात राहू नये नाही, मोदी आहे म्हणून हे सर्व शक्य आहे. मोदी आहे आणि मोदींच्याच नावावर आज देशामध्ये ही निवडणूक लढवली जाते, म्हणून मोदी साहेब पंतप्रधान बनावे हे सर्व भारतीयांची इच्छा असल्यामुळं या आघाडी वर्सेस मोदी हीच निवडणुकीची खरी खऱ्या अर्थानं लढाई आहे आणि त्या लढाईमध्ये मोदी साहेबांचा विजय होणे यासाठी हे जे काही उमेदवार असेल तर हे उमेदवार नाही तर मोदी उभे आहेत हे समजूनच आम्ही निवडणूक लढणार आहोत. म्हणून आम्ही मोदी साहेबांच्याच बरोबर आहोत ह्याबद्दल कोणती शंका नाही.
नवनीत राणांचं चुकलं काय वक्तव्य?
ते त्याचं मत असावं, तिचं ते वैयक्तिक मत असावं, परंतु आम्ही मोदी साहेबांच्या बरोबर आहोत आणि मोदी साहेबांसाठी आम्हाला ही निवडणूक जिंकणं गरजेचं आहे.
वैभव नाईक आहेत, ते म्हणतात की नारायण राणे यांना उमेदवारी न मिळण्यामागे नागपूरच्या अदृश्य शक्तींचा हात आहे. नागपूरच्या अदृश्य शक्तींमुळे नारायण राणेंनी उमेदवारी अर्ज भरताना विचार करावा.
वैभव नाईकने उबाठा गटामध्ये काय चाललं याची चाचपणी करावी. कोकणामध्ये कोणाला उमेदवारी द्यायचा याचा निर्णय उद्या निश्चित होईल आणि जोही महायुतीचा उमेदवार असेल तो तिथं प्रचंड मताने निवडून येईल.
रोहित पवार म्हणतात की दिल्लीवरून आदेश आल्यावर दादा काही पण करतील. दादा शरद पवारांच्या नेतृत्वात काम करत असताना दादा आदेश द्यायचे, आता त्यांना दिल्लीचे आदेश ऐकावे लागतायत. जर दिल्लीचा आदेश आला तर दादांना मनात नसतानाही काकूंचा अर्ज मागे घेऊन स्वतःचा अर्ज दाखल करावा लागेल.
रोहित पवारांनी मला वाटतं असे बालिश वक्तव्य करू नयेत.
मॅच्युअर्ड राजकारणी ज्याला म्हणतात त्याच पद्धतीने वागावं, नसता सुप्रिया सुळेचा आदर्श घ्यावा. ज्या सुप्रिया सुळेने लोकसभेमध्ये भाषण करताना जेवढे भाषणं केली असेल त्या सर्व भाषणामध्ये मोदींची प्रशंसा केलेली आहे. अभ्यासू असल्यामुळं त्या भाषणाची थोडंसं क्लिप काढावी आणि सुप्रियाताईंनी मोदीचा किती आदराने आणि किती कामाचा उल्लेख कसा केलेला आहे याची माहिती घ्यावी. म्हणून उद्या प्रचारामध्ये फिरताना तुम्हाला पक्ष सोडून मोदीचा प्रचार करू ला करावा लागू नये एवढं फक्त काळजी घ्या.
बरं, मोदींनी काल मुलाखत दिली तर तुमचे मित्र संजय राऊत म्हणतात की मोदींनी मुलाखत दिली तर मी पण घेईन. गेल्या दहा वर्षात त्यांनी पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देत नाहीत. आमची मानसिकता काय आहे ते लोक सांगतील. तुम्ही तुमच्या भ्रष्टाचारावर बोला, मी मुलाखत घेईन असं म्हणतात.
संजय राऊत आता पत्रकार कुठं राहिला? तो लायझनिंग ऑफिसर आहे. पक्ष फोडण्याचा कॉन्ट्रॅक्ट घेणारा तो मोठा कॉन्ट्रॅक्टर आहे. त्यांनी उबाठा फोडली, त्यांनी श शरद पवारांची राष्ट्रवादी फोडली. घर फोडायचं काम जर असेल तर निश्चित संजय राऊत हा आघाडीवर असतो आणि त्यामध्ये तो परफेक्ट आहे. असं जर कोणतं जर टेंडर निघालं तर निश्चित संजय राऊतचा विचार केला जाईल. मोदीची मुलाखत घेण्याची लायकी संजय राऊतची नाही.
ओमराजे म्हणतात की दुसऱ्यांदा उमेदवारी हे उद्धव ठाकरे व शिवसेनेच्या सोबत निष्ठेने राहिलो याचे फळ मिळाले आहे. गद्दारी करण्या करणाऱ्यांना उमेदवारीही मिळाली नाही असं ओमराजे निंबाळकर म्हणतात.
ओमराजेला पहिले खासदारकीची निवडणूक लढवताना या संजय राऊत संजय शिरसाटांनी त्या टायमाला मदत केलेली. पहिलं तिकीट मिळवताना मी फोन केला होता त्यांना, मी बोलवलं होतं आणि मी रिकमेंड केलं होतं ओमराजेला तिकीट द्या, हेच ओमराजेला विचारून घ्या. ओमराजे कार्यकर्ता चांगला आहे याबद्दल दुमत नाही, परंतु त्याने इतरांवर बोलू नये. नसता मला आणखीन काही गोष्टी ज्या आहेत त्या सांगावं लागतील.
उमे उदयनराजे यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, पण रत्नागिरीची उमेदवारी अजून जाहीर झालेली नाही.
उदयनराजेंच्या उमेदवारीबद्दल कुठेही शंका नव्हती किंवा शंका असण्याचं काही कारण नाही. त्यांना भाजपने पहिले त्यांची उमेदवारी संदर्भामध्ये त्यांच्याशी बोलणी केली होती आणि त्या पद्धतीने ते कामही करत होते. सिंधुदुर्ग रत्नागिरीची उमेदवारीच्या बाबतीमध्ये अमित शहा साहेब आता उद्या निर्णय घेतील आणि मला वाटतं योग्य तो निर्णय उद्या होईल. परंतु एक लक्षात घ्या की त्या ठिकाणी नारायण राणे साहेब असोत की तो किरण सामंत असो की उदय सामंत असो, यांनी सर्वांनी एकच मान्य केलेलं आहे की जो काही युतीचा जो काही निर्णय होईल ते आम्हा दोघांनाही मान्य आहे. म्हणून भांडण असं तिथं नाही. उमेदवाराची घोषणा होईपर्यंत त्यांना फक्त वाट पाहावी लागते एवढंच.
अहो पण सिंधुदुर्ग रत्नागिरी जागा तुमची, अमित शहा निर्णय कसा घेतील? तुम्ही घेणार ना तो निर्णय?
पक्षाचा नेता, भाजपचा नेता म्हणून अमित शहा आहेत.
एकनाथ शिंदेने आपली जी काही भूमिका आहे ते त्यांना सांगितलेली आहेत आणि दोघांचा कॉर्डिनेटर किंवा त्यांचे नेते म्हणून अमित शहा हे निर्णय घेतील.
बरं, एक तुम्ही आत्ता बोलताना म्हणाले रोहित पवार यांनी पक्ष सोडून मोदीचा प्रचार करण्याची वेळ येऊ नये याची काळजी घ्यावी, ही कसल्या पद्धतीची सूचना, धमकी, काय आहे हा प्रकार?
कारण की हे भाजप बरोबर जाण्यामध्ये जे काही इच्छुक होते
हा.
त्यामध्ये रोहित पवार हे आघाडीवर होते आणि सर्वांना माहिती आहे, काही लपलेलं नाही. आज ज्या आविर्भावात हे बोलतायत हेच लोक चला भाजप बरोबर म्हणणाऱ्यापैकी एक होते, परंतु आता आपली तिथं आपल्याला जायला मिळालं नाही किंवा आपली डाळ शिजली नाही म्हणून आता हे अपोजमध्ये काही बोलायचं आणि आपल्या नेतृत्वाचा कुठेतरी उदय होतोय त्याला पुष्टी लोकांकडून घ्यायची यासाठी केलेले वक्तव्य असतात. मी जे सांगितलं की सुप्रिया सुळेंची सर्व पहा, सर्व मोदी साहेबांची प्रशंसा केल्याशिवाय लोकसभेत त्यांनी भाषणच केलेलं नाही. मग त्या टायमाला तुम्हाला ते चांगले वाटत होते, आज तुम्हाला ते विरोधक वाटतात, तुम्हाला ते आज हुकुमशाह वाटतात, आज तुम्हाला ते उद्या जर आले तर घटना ब बदलतील अशा ज्या काही वल्गना करतायत या किती चुकीच्या आहेत. एकीकडे एक बोलायचं, दुसरीकडे दुसरं बोलायचं, दोन्ही बाजूने वाजवायचा जो काही प्रयत्न करतायत हे लोकांच्या आता लक्षात आलेलं आहे.
तर नगरमध्ये सुजय विखे आणि लंके यांच्यामध्ये लढाई सुरू आहे. तर सुजय विखे यांच्यावरती नाराजी असल्याचे दाखवत ओबीसी भाजपचे प्रदेश सदस्य सुनील रासने यांनी राजीनामा दिलेला आहे मुंबईला जाऊन.
निवडणुकीमध्ये असे प्रकार घडतात, परंतु सुजयनी गेल्या पाच वर्षात त्या ठिकाणी केलेली जी कामं आहेत निश्चितच त्याचा सर्वसामान्य जनता त्यांच्याकडे जो लेखाजोखा आहे त्यानुसार त्यांना मतदान करतील आणि ते प्रचंड मताने विजयीसुद्धा होतील.
संजय राऊत, नरेंद्र मोदी हे खोटे बोलतायत, मी प्रधानमंत्र्यांना बोलत नाही, मी नरेंद्र मोदी जे भाजप
अहो हे संजय राऊत कोण येते हो? संजय राऊत खोटे बोलतात, हे संजय राऊतला बोलायचा अधिकार ते नैतिकता तरी आहे का त्याची?
हम्म
रोज सकाळी खोटं बोलण्यामध्ये जर आघाडीवर कोणी असेल तर महाराष्ट्रामध्ये फक्त तुम्ही याच्यावर स्पर्धा घ्या, एक नंबर खोटा बोलणारा हा संजय राऊत आहे. याच्या कोणत्या वक्तव्यावर आपण विश्वास ठेवायचा? कोणती गोष्ट त्यांनी खरी बोलली हे तरी चाचपणी तरी कराल का नाही?
भ्रष्टाचार
संजय राऊतनी हे खोटं बोलू बोलू त्या उबाठा गटाची वाट लावलेली आहे. आता परवा जे पुतीनच्या बद्दलचं जर त्यांनी स्टेटमेंट केलं होतं त्यानंतर शरद पवारने केलेलं जर स्टेटमेंट पाहिलं तर स्क्रिप्ट त्यांनी शरद पवारची घेऊन वाचली होती असंच म्हणावं लागेल. म्हणून नैतिकता नसलेल्या माणसाबद्दल बोलणं हे मला वाटतं तर योग्य नाही.
पुढे ते म्हणतात की भ्रष्टाचारासंदर्भात त्यांनी केलेल्या घोषणा त्या भंपक आणि खोट्या आहेत.
बंपक का खोटं हे जनता ठरवेल. तुम्हाला तो अधिकार ना कोणी दिलेला आहे.
ना तुमच्या ओपिनियनची आम्हाला कोणतीही गरज आहे. जनता ही मोदी साहेबांच्या पाठीशी आहे आणि जनताच या निवडणुकीमध्ये या सर्व बाबीचा विचार करून मोदी साहेबांच्या आणि महायुतीला प्रचंड मताने निवडून देतील एवढं मात्र निश्चित आहे.
मोदींसारखं दुसऱ्या जर देशामध्ये घडलं असतं तर त्या पंतप्रधानाला खटला चालवून तुरुंगात घातला असता असं म्हणतात.
राऊतांच्या स्टेटमेंटवर विश्वास ठेवण्यासारखं नाही, तो काही बोलत असो, उन्हाळा आहे, थोडा वेडा झालेला आहे तो.
चंदा लो धंदा दो.
टोमणे मारणे हे त्या पार्टीचं एक वैशिष्ट्य ठरलेलं आहे. टोमणे मारा, राजकारण करा आणि या टोमण्याला लो जनता आता कंटाळलेली आहे.
महाराष्ट्रात एक हजार एस टीवर शिवसेना प्रचार करणार आहे स्टिकर लावून.
मग त्यात काय गैर काय? निवडणुकीमध्ये प्रचार कसा करायचा हे आचारसंहितेने दिलेले काही बंधनं आहेत, ते पाळून प्रत्येक उमेदवार आपल्या पद्धतीने प्रचार करू शकतो. आम्ही सुद्धा इलेक्शन कमिशनरची सगळी परमिशन घेऊनच असा प्रचार करणार आहोत, म्हणून त्यात काही गैर नाही.
मात्र यावरती विरोधी पक्षनेते अंबादास दानवे असं म्हणतात की सर्वांना नियम सारखा असलं पाहिजे, त्यांना जे रेट लावलं जातं तेच इतरांना देखील असलं पाहिजे.
अरे मागा ना परमिशन तर मागा ना, का असे मूर्खासारखं स्टेटमेंट करता? आचारसंहितेमध्ये कोणताही परमिशन घेताना लागलेला रेट हा एकाला वेगळा दुसऱ्याला वेगळा कसा असू शकतो? इलेक्शन कमिशनर देतं ना, पण कुणी काही करतंय त्याला नावं ठेवण्यामध्येच वेळ का वाया घालवता?
श्रीकांत शिंदेवरती बोलले आहेत.
सावधान. एक
एक मिनिट एक मिनिट, ते नक्की सुशिक्षित आहेत श्रीकांत शिंदे.
अरे एक महत्वाचा विषय आहे.
जे कोण बाळराजे त्यांना लिहिता
येऊन बोला.
बस आहेत चांगल्या लावायला.
वाचता येत नाही, ते हाड वैद्य आहेत. त्यांनी कधी माणसाची की जनावरांची हाडं तपासली आहेत का? थांबावं.
संजय राऊतने आज जो श्रीकांत शिंदे साहेबांच्या विरोधात जे काही स्टेटमेंट केलंय त्याला पागलपणाचा कळस असं म्हणलं जातं.
मध्ये कशाला बसले? बाहेर येऊन विचारा ना.
डॉक्टर शिंदे श्रीकांत शिंदे हे एम एस आहेत आणि अशा माणसाला लिहिता वाचता येतंय का असा प्रश्न विचारणं म्हणजे यांच्या बुद्धीची दिवाळखोरी लोकांच्या लक्षात आलेली आहे. कुणाबद्दल काय बोलावं याचं भान नसलेले हे लोक आज स्वतः मूर्खासारखं बोलून इतरांची स्वतःचीच किंमत कमी करतायत.
असं आहे, तुम्ही बसचा विषय काढला होता, परंतु मागेही शासनाची एक जाहिरात लावलेली होती, ती बसची अवस्था कशी होती? हजार बसेस आहेत का शासनाकडे तुमच्या जाहिरात चांगल्या चिटकवायसाठी?
तो प्रश्न एस टी महामंडळाचा आहे. आम्ही जी परमिशन मागितलेली आहे त्या परमिशनचं काय करायचं हे आम्ही पक्षाचे नेते ठरवतील आणि बसेस आहेत का नाही हे महामंडळ ठरवेल.
नाही, पण मागेही तुमची एक जाहिरात कशी होती त्याचं बरंच काही विधानसभा विधानसभेचं पण गाजलेलं होतं.
तो आता लोकसभेला लोकसभेला तो मुद्दा नाही, लोकसभेला प्रचार हा मुद्दा आहे आणि त्या बसेस अवेलेबल आहेत की नाही आहेत हे एस टी महामंडळ पाहिजे,
नाही नाही, चांगल्या स्थितीत आहेत का असा आमचा प्रश्न.
तो ते महामंडळ पाहिजे.
बर, चला. शिवसेना आणि धनुष्यबाण या दोन्हीचा निर्णय म्हणजे सुनावणी एकोणीस एप्रिलला होणार होती, पण ती आता पुढे ढकललेली आहे. सहा मेला आता पुढची सुनावणी होण्याची शक्यता आहे.
तो कोर्टाचा आदेश आहे, त्यावर आपण भाष्य करणं योग्य नाही. त्यांना जेव्हा सुनावणी घ्यायची त्यावेळेला ते सुनावणी घेतील. आम्ही आमची बाजू मजबूतीने त्यांच्यासमोर मांडणार आहोत.
आजचं उद्यावर गेलं असं तुम्हाला वाटतंय का? असं म्हणतायत की आजचं उद्यावर गेलंय.
ते कोर्टाला विचारा ना. कोर्ट जो काही तारीख देईल त्या त्याला आम्ही आमचा बाजू भक्कमपणे मांडू आणि विजय हा आमचा निश्चित होणार आहे.
मान बर.
ठीक, शेवटच्या पाच प्रश्नाने आपण
आज ओवैसी असं ओवैसी असं म्हणाले, जो खानबान म्हणायचे ते आता हिंदू मुस्लिम शीख ईसाईची गोष्टी करत आहेत असं ते म्हणाले आणि आज बडे सेक्युलर बनके घूम रहे आहेत असं ठाकरेंना टोला लगावला आहे.
एक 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 हा पाच हा
ओवैसीने जे काही उबाठा गटाच्या नेत्यांबद्दलचं वक्तव्य केलं आहे त्यामध्ये निश्चित काही तथ्य आहेत. महाआघाडी आघाडीबरोबर जात असताना हिंदुत्वाचा श्वास, हिंदुत्वाचे विचार जे शिवसेना प्रमुखांनी उभ्या हयातीत जपले त्याला आता मूठ माती देण्याचं काम उबाठा गटाने केलेलं आहे. आता त्यांचं ब्रीदवाक्य सर्व धर्म समभाव हे असं असणार आहे असं एकंदरीत त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या वागण्यातून आणि त्यांच्या असलेल्या जाहीरनाम्यातून सुद्धा तुम्हाला काही वेळेला दिसणार आहे. ज्याला ते जाहीरनाम्याला वचननामा म्हणतील आणि वचननाम्यामध्ये जे शिवसेना प्रमुखांनी जनतेला दिलेलं वचन त्याचा कुठेही मला वाटतं उल्लेख असणार नाही.
बर, ते काँग्रेसनी आणि त्यानंतर भाजपनी त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला, पण राज्यात तुमचं प्रादेशिक पक्ष आहे, तुमचा कधी जाहीरनामा प्रसिद्ध होणार आहे?
आमचा जाहीरनामा लवकरच प्रसिद्धसुद्धा होईल आणि आमच्या मुख्यमंत्र्यांनी गेल्या या दीड वर्षामध्ये जी कामं केली ती सुद्धा जनतेसमोर येतील.
चालेल, thank you sir, धन्यवाद.
Thank you. इसका एक एक क्वेश्चन शेवटचा होता. अरे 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 विचारायचा ना मग.
मेल करतो ना. उमेदवार डिक्लेअर का होत नाही असा प्रतिप्रश्न त्यांनी सुद्धा केला होता. आपण पाहतात की आघाडीच्या उमेदवारांची घोषणा केल्यानंतर आघाडीमध्ये झालेली बिघाडी, त्यांच्यात असलेली बंडखोरी किंवा त्यांच्या नेत्याने एकमेकावर केलेली चिखलफेक ही संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेली आहे. परंतु दुसरीकडे महायुतीकडे चर्चाचं सत्र सुरू असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील, अत्यंत संयमाने प्रत्येक मतदारसंघावाईज असलेले इच्छुक किंवा इतर पक्षाची असलेली मागणी या दोघांचाही मेळ साधून, सर्वांशी संवाद साधून आता महायुतीच्या उमेदवाराची फायनल यादी तयार केलेली आहे. उद्या रामनवमी आहे आणि या सगळ्या उमेदवाराची घोषणा हे उद्या केल्या जाणार आहे अशी माझी माहिती आहे. म्हणून आता लढायचं आहे.